गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज चार दिवसातनं पाऊस आता सकाळी उघडलाय, नाहीतर बघा पाऊसच होता. काल दिवसभर पाऊस होता आणि आज पण येईल पावसाचं वातावरण तसं दिसतं या. आणि कृष्णाला घ्यायचं आहे ऍडमिशन शाळेमध्ये, तर त्या पहिल्या शाळेतनं त्याला काढलंय आणि आता दुसऱ्या शाळेत ऍडमिशन कुठं घ्यावं काय समजा नाही. इथंच समोर बा घरासमोरच एक शाळा आहे, ही जी समोर दिसते ना, ही जी शाळेचं नवीन बांधकाम चालू आहे.
तिथं पण शाळा आहे.
कुठं आहे? ओम जातो का तिथं? नाही नाही, ती अंगणवाडी आहे. हा, आता कृष्णा जाईल पहिला आणि जून महिन्यात पंधरा तारखेला तर शाळा भरतील पोरांच्या, तर ऍडमिशन तर फुल झालेले असतील. ह्याचा हात मोडलाय, नक्की काय करावं, कुठं शाळेला टाकावं समजा नाही. तर बघूया, इथंच घराजवळच एक शाळा आहे, तिथंच टाकायचा विचार चालू आहे.
इथं टाका ना, चला जाईन मी.
कुठं? हे बघा, ही जी दिसते ना, हे ही शाळाच आहे समोर, हे पोद्दार शाळा आहे.
बाबा बाबा मग मी इथनं पण चलत जाईन तिकडे
हा हा मग ही कृष्णा शाळेत चलत जाईल, इतक्या जवळ शाळा. तर बघूया काय होते. आज शनिवार आहे, ओपन असतील का नाही शाळा काय माहित नाही, जाऊन एकदा चेक करून येतो मी.
सोमवारपासून ओपन.
काय?
ओपन सोमवारपासून शाळा आहे, त्या ॲडमिशन घ्यायला बारक्या चिरक्या.
बर, कुठं चौकशी करून आला?
तिथं चौकशी केली मी काल.
होय, ठीक आहे, बघूया. पाऊस बाहेर पडत असल्यामुळे घरातच ओल्डन करून पूजाने इथंच कपडे वाळायला घातले. आता आय कुठे गेली?
तिकडे प्रियंकाकडे स्वयंपाक करायला गेली तिकडे, तिला गुडघ्याने उठा यायना.
वहिनीला वय.
ती पाण्याची बाटली ठेव पोरे.
काय करत होती का? आंघोळ कर की पिवड्या. तो केली का आंघोळ? काय तिला उच्च घेऊन बसलाय? जेवायला वाढ ग पूजा. काय वाढलंय ग पूजा हे जेवायला? रसा आणि बिसा काहीतरी चांगली जेवण करत जावा. कशाची भाजी? फुलगा मटकी खावा चोरून आणि काय आता केला काला. जेवण झालं आणि एडिटिंग करायला बसलो, कारण उद्या रविवार आणि एक आपला एपिसोड येतोय कॉमेडीचा. जर तुम्ही मागचा एपिसोड बघितला नसेल, हा ग्राम्य होना म्हणून एक एपिसोड बनवला आहे फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनल आहे, नक्कीच जाऊन बघा. मी त्याचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे. आता कृष्ण पळत आलाय, म्हणतोय पप्पा मी शर्ट घातलाय. टी शर्ट घातला का? हात जरा कृष्णाचा बरा वाटायला लागला असं मला वाटतंय. हो का, सूज पण वसारली. आता ठीक आहे का, बरं आहे का? काय रे देवा बाबा, आंघोळ केली का?
आणि नाही हात पाय.
हात पाय तोंड धुले. बर बर बर. आणि इथं मी माझे बघा जुने व्हिडिओ बघत बसलोय. हा एक व्हिडिओ होता माझा, देशी दारू जिंदाबाद, चौदा मिलियन व्ह्यूज आलते दोन हजार सतरामध्ये. तर ही जुने व्हिडिओ बरेच काय काय बघत बसलोय. तुम्हाला जर माझ्या काही जुन्या आठवणी, जुने व्हिडिओज पाहायचे असेल तर जसं मला कमेंट करून सांगा, मी अपलोड करेल चॅनलला. एक दहा वर्षापूर्वीची, सात आठ वर्षापूर्वीची, तर त्यावेळेस कसा दिसायचो काय.
चला मला कमेंट करून सांगा. आणि आज मी एडिटिंग करतोय, तर बघूया काय दिवस कसा जातोय आज. शंभू राजा दिसतात हे. काय ग पिहू, पिहूनी काय नारळ आणला? कुठं आणला फोडून? कोणी दिला? कोणी दिला? खायचं का? जा मम्मीकडनं काढून घे. पूजा हिला नारळ काढून दे. तोच लावलंय इकडं. पिवड्या काय करते? ए बघ ती झाडून पंखा चालू करते या.
मी पाणी मारते ना, पुसून घ्यायचं म्हणून.
पडचिल बिडचिल पाणी मारती मम्मी. चल तिथं बस.
बाहेर पाऊस येत आहे. हाय, बाहेर पाऊस येत आणि घरात ओलं गेलं.
हायच का पाऊस अजून? पाऊस काय थांब नाही गाड्या,
म्हणलं पुसून घ्या.
हायच पाऊस.
लय वेळ झाला पाऊस येतोय.
एडिटिंग करून करून कंटाळा आला मित्रांनो, झोपच लागली. थोडा वेळ झोपावच म्हणतोय गाड्याला. ह्यांचं काय चाललंय काय रे कृष्ण? इथं खालच्या घरी आलो होतो, तर बघा आमच्या राधुनी कसलं घर बनवलं या. बघा लेपाट्याचं, चदरीचं, उशाचं, गाद्याचं. आणि या घरात कोण कोण आहे या बघू आपण. अयो वा मंदुलगा, काय चाललंय? चांगलंच घर बनवलंय की. कृष्णा तुम्हाला मिस करतोय का? चला वर थोडा वेळ खेळायला या आजी संग थोड्या वेळाने.
येणार आहे की.
हा. पाऊस तर काय गाड्या बाहेर चालूच आहे, पाऊस काय उघडलाच नाही. आओ अयो आता मी भिजतच जाणार केला, पाऊसच पडतोय. पाऊस पडतोय का आता, मला तर भिजतच जावं लागल.
कुठे?
तो बाहेर खालच्या घरी येऊन फसूनच बसलोय गाड्या मित्र. इथं पाऊस येतोय बादा बादा, काय आता घरी जायला चान्सच नाही. बाहेर गेलो की भिजणारच. पण टू व्हीलर घेऊन आलोय मित्र, सहजच आलो होतो, अडकलो का नाही मी? बुका तर कचकाटून लागला तो. अय्यो जरा उघडल्यावानी वाटतोय पाऊस येतोच आहे बरं का ते थोडा थोडा. ह्या बघा कोणाचा नको, थोडाच येतोय जातो. नको नको थोडाच येतोय. कस काय करत नाही अरे त्यात बघ ना तिने कसं केलंय, लाईटली केलंय काहीतरी. पूजाने बघा व्हिडिओ बघून असलं ब्रेड कसलं काय केलंय, पण व्हिडिओ मध्ये वेगळंच. आणि इथं तर बघा हे असलं करा पवलेला
येत आहे त्याला नट आणि त्याच्यावर ताव काढतो येऊन केलं नाही ना आमचं केलं तर खाकी आता.
कसा वापा तुम्ही मांडोळासारखं इकडून तिकडून बोलता.
आता काय ते तिच्याबद्दल काय बोललो?
मला तिथं घरात म्हणला तू गेल्यापासून बसली आणि आता इथं म्हणता वय.
हा, मग बसली होती पण आता केलंय ना तिने.
बारामतीत एवढा पाऊस झाला ना मित्रांनो, म्हणजे सगळीकडेच अख्ख्या महाराष्ट्रात आणि अख्ख्या दुनियात पाऊस चालू असेल असं वाटतं. अख्ख्या दुनियात नसेल म्हणजे इकडं आपल्याकडं पावसाळा आहे म्हणजे काय ऑल पृथ्वीवर पावसाळा असेल असं नसेल असं मला वाटतंय, काय माहिती. पण महाराष्ट्र हा आपल्या स्वर्गापेक्षा काय कमी नाही झाला. हा पावसाने चार चांद लागले आहेत आपल्या महाराष्ट्राला.
आणि बघा सगळीकडे हिरवळ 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 आणि पाऊस पाऊस पाऊस. बारामतीमध्ये पाऊस, सकाळी पाऊस, दुपारी पाऊस, संध्याकाळी पाऊसच पाऊस. त्याच्यामुळे गाडी घेऊन आलोय आम्ही थोडंसं बाहेर काहीतरी खाण्यासाठी, कारण घरी जे पूजन केलं काय भरलं नाही पोट. तर चला काहीतरी घेऊन जाऊया आपण इथून. ए काय चाललंय रे तुमचं? ए दोघा बोंगी चडी घाल. ए हाताला जपून कृष्ण हो, खेळता खेळता हात बीत इसरशील. ह्याच्या हाताला लय लागून देऊ नका. हात असं कर, हात सरळ कर. आपलं एडिटिंग आहे बघा मित्रांनो, किती मिनिटापर्यंत, चौदा मिनिटापर्यंत, अठरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर अजून मला एक तास दोन तास लागतील एडिट करायला. कृष्ण माझ्याजवळ बसलाय, मागं लागला होता तिकडं खालीच्या घरी जायचंय म्हणून आणलं इथं बसवलाय. कृष्णा टाक पासवर्ड आणि एबीसीडी बघत बस. औ काय झालं मग, काय बघायचंय? पोगो बघायचा, कार्टून गेम. या बघा रात्री आणला होता चंपा एनर्जी ड्रिंक, पण प्यायचंच विसरलो, फ्रीजला ठेवलं होतं, आता ध्यानात आलं. दवाखान्यात ना आणल्यापासून कृष्णाला कुठं फिरायलाच घेऊन गेलं नाही. म्हणजे तसं गेलतो जिंतीला, नाही नाही दवाखान्यात ना आणल्यापासून नाही, पक्क प्लास्टर केल्यापासून. आता तो घरात बसून बसून बोर झाला. लाव दरवाजा, सर मागा, सर सर सर. तर त्याला घेऊन जरा थोडंसं म्हणलं बाहेर फिरून यावं आणि त्याला काहीतरी खायला द्यावं. है ना कृष्णा, जायचं का फिरायला? कुठं जायचं? तू म्हणशील तिथं जाऊ. कुठं जायचं सांग. हा तिकडे कुठं? तर चला आता आम्ही दोघंच चाललोय फिरायला. मम्मीला घ्यायचं काय? पिवडीला घ्यायचं काय? हा रडते बाई, नको मग घ्यायला.
तिला करते. निघत नाही.
काय
पिहूला लाव का?
पिवडीला वय नको नको, दोघं दोघं कुठं सांभाळ.
लाव का? बरं जावा.
हम्म तुम्हाला आणतो काहीतरी येताना. चला माझं काम पण झाले आजचं. आठ वाजले आता, पाऊस पण थांबलाय. हे बघा बाहेर पाऊस बिऊस काय नाही. तर येतो जाऊन कृष्णाला घेऊन. कसं वाटतं रे आता तुला? हम्म काय घ्यायचं अजून? काय घ्यायचं कृष्णा तुला अजून? ज्यूस प्यायचा का? हा प्यायचा? हा आईस्क्रीम खा आता. पिवडीला घ्यायचं का आईस्क्रीम?
ती म्हणताय का वर घरी जाऊ.
हा एरगळून जाईन वय.
हा.
नाही जाते, फ्रीज मध्ये ठेव घरी गेल्यावर. कृष्णा मजा आली कर खरं?
हा. हम्म.
हा किती ज्यूस प्यायला सांग? आईस्क्रीम खाली ज्यूस प्यायला आणि आपण पिऊला पण घेतली आईस्क्रीम. तर चला घरी जाऊ आता. पिऊ तुझ्यासाठी आईस्क्रीम. Thank you म्हण. Thank you कोण म्हणायचं बाबू? टुड्या thank you.
Thank you. चला मित्रांनो, काम वगैरे झालं, आता जेवण करूया. ए पूजा, जेवायला वाढ, चल पाटकीना. चला, जेवण वगैरे करतो आणि झोपतो. तर सर्वांना इकडेच गुड नाईट, बाय बाय.